आतापर्यंत जे काही वक्तव्य आलेलं आहे त्या वक्तव्यावरनं असं दिसतंय की आरक्षण हा विकासाचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे. हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहोत.
सर, rahul gandhi जे बोललेले आहेत ते सुप्रीम कोर्टाचीच लाईन त्यांनी पुढे नेली आहे. त्याच धर्तीवर त्यांचं ते बोलणं होतं, ते वाक्य होतं ज्याला आपल्या संघटनेने पण विरोध केला.
मुळात माझं म्हणणं असं आहे की इथे असणारा आरक्षणाचा मुद्दा हा विकासाचा मुद्दा की प्रतिनिधित्वाचा मुद्दा याचं फायनल डिसिजन सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आतापर्यंत जे काही वक्तव्य आलेलं आहे त्या वक्तव्यावरनं असं दिसतंय की आरक्षण हा विकासाचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे. हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहोत.
तर दुसरं म्हणजे मध्यंतरी rahul gandhiंनी जे वक्तव्य केलं होतं आरक्षणासंबंधी, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून अनेक जे लेखक आहेत किंवा असीम सरोदे असतील, पुण्यातील लेखिका प्रज्ञा पवार आहेत, यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलेलं होतं, त्यांना लक्ष्य केलं गेलेलं होतं. आता त्यानंतर अनेक लेखक लेखिका आहेत त्यांनी तुमच्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, पत्र सुद्धा लिहिले. तर वंचितची नेमकी याबाबत भूमिका काय आहे?
आम्ही असताना आमच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्या सगळ्या संदर्भात की तुम्ही लोकसभेमध्ये संविधान वाचवावं म्हणून असणारं मतदान मागितलं, लोकांनी मतदान दिलं, त्याच्यामध्ये आरक्षणाचा वर्गही होता, ही वस्तुस्थिती आहे. आज ज्यावेळेस संविधान वाचून झाल्यानंतर आरक्षण हा हिंदू संस्कृतीप्रमाणे मी जर असणारा वापरायला गेलो तर या घटनेचा आत्मा आहे, सोल ज्याला आपण म्हणतो, आरक्षण हे सोल आहे. त्या सोलवरतीच हमला ज्यावेळेस केला जातोय त्यावेळेस ज्यांनी प्रचार केला की संविधान वाचला पाहिजे हे सगळेजण मूक घेऊन बसलेले आहेत आणि हमला करणारे जसे bjp वाले आहेत तसे काँग्रेसवाले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला, इंडिया आघाडीचा प्रचार केला, एनसीपीचा प्रचार केला, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा असणारा प्रचार केला, त्यांच्याकडून अपेक्षा होती की आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्यांनी असणारा आपली स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. आणि जे विद्यार्थी गेले होते त्यांनी असणारा त्यांना साधा प्रश्न विचारला होता की तुम्ही राजीव गांधीच्या भूमिकेशी सहमत आहात का आणि राजीव गांधीच्या सॉरी rahul gandhiच्या आणि काँग्रेसच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का, आणि त्यांच्याशी सहमत नसाल तर तुम्ही त्याला कंडेम करा. ही दोन मागणी त्यांनी असणारं त्या ठिकाणी ठेवली होती. पण आज तागायत कुठल्याही लेखकाने, विचारवंताने ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला तेव्हा काँग्रेस आणि rahul gandhi यांची भूमिका घटनेला अनुसरून नाही, चुकीची आहे असं कुठेच म्हटलेलं नाही.